नमस्कार, स्टॉक शास्त्राच्या नव्या अभ्यासपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण बघणार आहोत शॉर्ट टर्मसाठी प्रॉफिट देऊ शकणारे असे तीन खास स्टॉक्स. पण त्या स्टॉक्सवरती जाण्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे निफ्टीचा चार्ट आपण बघूया. मुळात बऱ्याच जणांचा प्रश्न असा सुद्धा आहे की निफ्टी ऑल टाइम हायवरती असताना नव्या पोझिशन्स घेणं कितपत योग्य आहे, कितपत सेफ आहे. तर हा बराचसा सब्जेक्टिव्ह प्रश्न आहे. जर तुम्ही माझ्या ट्रेडिंग प्लॅनचा विचार केलात तर माझा असा प्लॅन आहे की चोवीस हजार एकशे त्र्याहत्तर हा जो झोन आहे, डिमांड झोन, या झोनच्या वरती जोपर्यंत निफ्टी ट्रेड ट्रेड करत आहे तोपर्यंत निफ्टी मी बुलिश समजतो आणि त्यामुळे नव्या पोझिशन्स घेण्याचा मी नक्कीच विचार करू शकतो. अल्दो इतक्या वरच्या लेवलला जेव्हा इंडेक्स ट्रेड करत असतो तेव्हा आपण काही गोष्टीमध्ये काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं असतं. जसं की स्टँडर्ड पोझिशन साईज जर माझी चाळीस हजारची एक पोझिशन असेल तर इतक्या हाय लेवलला निफ्टी असल्यामुळे मी माझी पोझिशन साईज अर्धी करतो, म्हणजेच वीस हजारची एक पोझिशन घेतो. याचसोबत निफ्टी फिफ्टीच्या चार्टने जर ई एम ए ट्वेंटी या मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली जर क्लोज दिला डेली बेसिसवरती तर मी बऱ्याचशा पोझिशन्समधून, शॉर्ट टर्म पोझिशन्समधून एक्झिट घेण्याचा विचार करतो. आणि याचसोबत ज्या काही नव्या पोझिशन्स गेल्या एक महिन्याभरामध्ये किंवा पुढच्या पंधरा दिवसात मी घेणार आहे यामध्ये स्ट्रिक्ट स्टॉप लॉस ठेवून मी ती पोझिशन घेणार आहे. प्रत्येक स्टॉप लॉस सिस्टीममध्ये असेल आणि immediately stop loss level trigger झाल्या झाल्या त्या स्टॉकमधून एक्झिट घेतला जाईल. हे केल्यामुळे काय होईल की एकतर निफ्टीमध्ये कदाचित पुढे येणारी मोठी रॅली मिस आउट होणार नाही आणि ॲट the same time आपला जो लॉस आहे ओव्हरऑल ट्रेडिंग अकाउंटचा तो सुद्धा लिमिटमध्ये राहील. त्यामुळे तुम्ही सुद्धा नवीन पोझिशन घेणार असाल तर प्रॉपर ट्रेड प्लॅन आणि ट्रेड मॅनेजमेंट सोबत नवीन ट्रेड्स घ्या, हे ॲडवायझेबल आहे. So this was a general overview. चला आता आपण स्टॉक स्पेसिफिक डिस्कशन करूया. तर आजच्या व्हिडिओमधला पहिला स्टॉक आहे नवकार कॉर्पोरेशन. पण या स्टॉकवर जाण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलच्या आधीचे व्हिडिओ बघितले नसतील तर ते सुद्धा नक्की बघा. आपण आत्तापर्यंत जे काही शॉर्ट टर्मसाठी व्हिडिओज पोस्ट केलेले होते त्यापैकी more than seventy to eighty percent स्टॉक्समध्ये खूप चांगली रॅली आली. दहा, पंधरा, वीस, पंचवीस टक्क्याचं प्रॉफिट बुक केल्याचे बऱ्याच जणांचे मेसेजेस आणि कमेंटसुद्धा आले. आणि या सगळ्या पॉझिटिव्ह रिस्पॉन्सेसबद्दल तुम्हाला thank you म्हणून आपण आजच्या पहिल्या स्टॉकच्या अनालिसिसची सुरुवात करूया. तर नवकार कॉर्पोरेशनमध्ये आपण बघू शकतो की मंथली चार्ट जो आहे स्टॉकचा हा मेजरली डाऊन ट्रेंडमध्ये राहिलेला स्टॉक आहे. जसा लिस्ट झाला स्टॉक दोन हजार पंधरामध्ये त्यानंतर एक चांगली रॅली अपसाईड या स्टॉकने दिली आणि त्यानंतर खूप मेजर डाऊन ट्रेंड आपल्याला दिसतो. पण फायनली ही जी ओव्हरऑल लेवल आहे वीस ते चाळीस रुपये पर्यंतची, इथे ॲक्युम्युलेशन झालेलं आपल्याला दिसतं या स्टॉकमध्ये. आणि जसजसे व्हॉल्यूम्स या स्टॉकमध्ये वाढत गेले तसा स्टॉक जो ओव्हरऑल डाऊन ट्रेंडमध्ये होता तो एक ॲक्युम्युलेशन किंवा कन्सॉलिडेशन करून पुन्हा आपली अपवर्ड जर्नी सुरू करताना आपल्याला दिसतं. आणि गेल्या काही दिवसांमध्ये ऑलमोस्ट ट्वेंटी रुपीजच्या लेवलपासून वन ट्वेंटी एटपर्यंतची एक खूप चांगली आणि मॅसिव्ह रॅली या स्टॉकने दिलेली आपल्याला दिसते.
जेव्हा आपण मंथली चार्टवरून वीकली चार्टवरती जातो अनालिसिस करण्यासाठी, तेव्हा आपल्या लक्षात येतं की मल्टी वीक ब्रेकआउट हा या स्टॉकमध्ये आलेला आहे. आणि हा कशा पद्धतीने आलाय, तर दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला या स्टॉकने हा वीकली हाय झोन तयार केलेला होता, जो ऑलमोस्ट एकशे पंधरापासून ते एकशे पंचवीस किंवा एकशे चोवीस पर्यंतचा होता. त्यानंतर मार्चमध्ये मार्च दोन हजार चोवीसमध्ये या स्टॉकने हा झोन ब्रेक करण्याचा प्रयत्न केला, पण तेव्हा बेरिश व्हॉल्यूम्स खूप हाय आले आणि त्यामुळे या स्टॉकमध्ये एक फॉल आला एका पद्धतीचा आणि स्टॉक परत एकदा एकशे वीस पासून नव्वद रुपयाच्या लेवलपर्यंत आला. त्यानंतर पुन्हा एकदा या स्टॉकने वर जाण्याचा प्रयत्न केला, पण तेव्हा एकशे दहा पासूनच रेजिस्टन्स फेस केला आणि आता फायनली दोन हजार चोवीसच्या जुलै मंथमध्ये या स्टॉकने हा जो वीकली झोन होता याच्यावरती एक डिसायझिव्ह क्लोज दिलाय आणि खूप चांगले ॲक्युम्युलेशन व्हॉल्यूम्स आपल्याला इथे दिसतात. याचाच अजून थोडा इन डेप्थ अनालिसिस करण्यासाठी आपण वीकली चार्टवरून डेली चार्टवरती सुद्धा जाऊया. डेली चार्टवरचा जो प्राइस ॲक्शन आहे हा अजून इंटरेस्टिंग आपल्याला दिसतोय. तो म्हणजे हा जो वीकली टाइम फ्रेमवरती मार्क केलेला झोन आहे हा आपल्याला क्लिअरली दिसतोय. एक पद्धतीचा डबल टॉप पॅटर्न इथे स्टॉकने केला आणि त्यानंतर एक फॉल आपल्याला बघायला मिळाला. हा फॉल आला सेव्हन्टी फायच्या लेवलपर्यंत आणि त्यानंतर बुल्स पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झाले आणि त्यांनी स्टॉकला एकशे दहाच्या झोनपर्यंत नेलं, पण इथे जी प्राइस आहे ती सस्टेन नाही झाली आणि परत एकदा स्टॉक सेम लेवलला म्हणजेच या सेव्हन्टी फाय टू एटी या झोनच्या आसपास आला. एका पद्धतीचा डबल बॉटम या चार्टने फॉर्म केला आणि त्यानंतर फायनली एक डिसायझिव्ह ब्रेक जो आहे हा एकशे दहा एकशे पाचच्या लेवलच्या आसपास घेऊन स्टॉक एकशे सव्वीस पर्यंत गेला. जेव्हा हा स्टॉक वन हंड्रेड अँड twenty सिक्सच्या लेवलपर्यंत गेला तेव्हा एक खूप चांगले तेव्हा एक खूप चांगले हायर हाय स्ट्रक्चर आपल्याला झालेले दिसतात आणि हे हायर हाय स्ट्रक्चर होताना जो व्हॉल्यूम आहे हा सतत वाढताना आपल्याला दिसतोय बुल्सचा. त्यामुळे बुल्सची ताकद अजून सुद्धा मजबूत आहे या स्टॉकमध्ये असं आपण म्हणू शकतो. आणि कोणताही ब्रेकआउट होण्याआधी त्या ब्रेकआउट झोनच्या आधी ॲक्युम्युलेशन जर का झालेलं असेल तर तो ब्रेकआउट सस्टेन होण्याचे चान्सेस वाढतात. तसंच एक ॲक्युम्युलेशन आपल्याला डेली चार्टमध्ये सुद्धा क्लिअरली दिसते. तर आता यामध्ये प्राइस ॲक्शनच्या बेसिसवरती पुढच्या लेवल्स काय असू शकतात असं आपण म्हणू शकतो. तर मेजरली आपण विचार केला तर ही जी लेवल आहे हंड्रेड अँड फोर्टीपर्यंतची, इथं सुद्धा एक प्रकारचा रेजिस्टन्स या स्टॉकमध्ये आपल्याला दिसतोय आणि जर ही वन फोर्टीची लेवल या स्टॉकने ब्रेक केली तर मात्र पुन्हा मेजर रेजिस्टन्स किंवा सप्लाय झोन या स्टॉकसाठी नाही आहे आणि हा स्टॉक जवळजवळ hundred and eighty hundred and eighty four यापर्यंतच्या levels गाठू शकतो. ॲट the same time टार्गेटपेक्षा सुद्धा महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टॉप लॉस आणि तो स्टॉप लॉसचा झोन आहे हे दोन पद्धतीचे आपण बघू शकतो. एक तर हंड्रेड अँड फाईव्हच्या आसपासचा जो स्टॉप लॉस आहे हा पण आपण कन्सिडर करू शकतो वीकली चार्टच्या बेसिसवरती आणि सध्याच्या वीकली कॅन्डलचा जो लो आहे जो असेल hundred and fifteen to hundred and ट्वेंटीच्या आसपास, हा सुद्धा एक महत्त्वाचा स्टॉप लॉस या स्टॉकमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता.
सो जर आपण रिस्क आणि रिवॉर्डचा विचार केला तर अपसाईडचे टार्गेट्स जे आहेत हे हंड्रेड अँड एटी असू शकतात वन फोर्टीची लेवल क्रॉस केल्यानंतर. त्यामुळे जवळजवळ चाळीस ते पन्नास रुपयाच्या आसपासचे रिवॉर्ड आपल्याला मिळू शकतो. आणि जर आपण स्टॉप लॉसचा विचार केला तर हार्डली पंधरा ते वीस रुपयाच्या आसपासचा रिस्क आपल्याला यामध्ये आहे. म्हणजेच एक खूप चांगला रिस्क रिवॉर्ड रेशो या ट्रेडमध्ये असू शकतो. Although I am not a SEBI registered research analyst, त्यामुळे या स्टॉकचा जो काही अनालिसिस मी तुमच्यासोबत शेअर करतोय हा पूर्णतः अभ्यासासाठी आणि हे कोणतंही बाय, सेल किंवा होल्ड रेकमेंडेशन तुम्ही समजू नका. हा झाला आजच्या व्हिडिओमधला पहिला स्टॉक. इतर दोन स्टॉक आपण बघणार आहे, पण त्याआधी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुम्हाला असे प्रश्न पडत असतील की या स्टॉकमध्ये ट्रेंड लाईन्स किंवा झोन जे काही डिस्कस केले ते नेमके कशाच्या बेसिसवरती केले, तर असा तुम्हाला जर प्रश्न पडला असेल तर रिसेंटली आपण दोन व्हिडिओज पोस्ट केलेत ज्यामध्ये आपण स्टॉकचा अनालिसिस करायचा आणि शॉर्ट टर्मसाठी प्रॉफिट देणारे स्टॉक कसे शोधायचे याच्या वेबिनारचं पूर्ण रेकॉर्डिंग टाकलेलं आहे. हे व्हिडिओज तुम्ही बघू शकता, यामध्ये मेजर व्हॅल्यू ॲडिशन तुम्हाला मिळेल. आणि याचसोबत ट्रेंड लाईनचा जो मास्टर क्लास आहे आपला, याचं रेकॉर्डिंगसुद्धा मी तुमच्यासाठी दिले, यातले महत्त्वाचे सेशन्स तुमच्यासाठी दिलेत. हा व्हिडिओसुद्धा रिसेंटली पोस्ट केलाय, त्यामुळे हे तिन्ही व्हिडिओज नक्की बघा. याच्यामुळे फक्त स्टॉक निवडायचे कसे हेच कळणार नाही आहे, तर स्टॉकचा अनालिसिस कसा करायचा आणि त्या स्टॉकमध्ये ट्रेड प्लॅन कसा करायचा हे हॉलिस्टिक नॉलेज तुम्हाला यामधून नक्की मिळेल. सो आपल्या चॅनलचं थोडक्यात प्रमोशन झाल्यानंतर आता आपण जातोय स्टॉक नंबर दोन वरती, ज्याचं नाव आहे वेल्स्पन लिव्हिंग. आणि या स्टॉकमध्ये एक मस्त प्राइस ॲक्शन आपल्याला क्लिअरली दिसते आणि त्यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टॉक हा ऑल टाईम हाय झोनच्या आसपास ट्रेड करतोय. हा ऑल टाईम हाय स्टॉकने दोन हजार बावीसच्या आसपास लावलेला होता आणि परत याच ऑल टाईम हाय झोनच्या आसपास स्टॉक फायनली दोन वर्षानंतर आलाय, तो सुद्धा एक प्रकारचं डबल बॉटम इथे फॉर्म केल्यानंतर. सो आपल्याला महत्त्वाचे जे ऑब्झर्वेशन आहेत ते कोणते आहेत? हा मंथली चार्टवरती असणारा जो झोन आहे, मेजर सप्लाय झोन आपण ज्याला म्हणू शकतो, जिथे आल्यानंतर प्राइसने या आधी रिजेक्शन घेतलंय. पहिलं रिजेक्शन इथे घेतलेलं होतं, दुसरं रिजेक्शन इथे घेतलेलं होतं, थर्ड रिजेक्शन इथे घेतलेलं होतं आणि फोर्थ टाइम फायनली चांगल्या व्हॉल्यूम सहित याच प्राइस लेवलच्या आसपास स्टॉक आपल्याला सस्टेन होताना दिसतोय. सो या स्टॉकचा अजून थोडा इन डेप्थ अनालिसिस करण्यासाठी मंथलीवरून आपण जेव्हा वीकली चार्टवरती जातो तेव्हा आपल्याला क्लिअरली ज्या गोष्टी दिसतात त्यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो सप्लाय झोन आहे इथे आल्यानंतर खूप मोठ्या विक्स तयार होतात. विक्स म्हणजे काय, स्टॉक अशा पद्धतीने वर जातो पण वरती सस्टेन होऊ शकत नाही, त्यामुळे परत खाली येतो आणि त्यामुळे अशा पद्धतीची कॅन्डल फॉर्म होते. म्हणजे ही प्राइस रिजेक्शन आहे आणि ही ओव्हरऑल प्राइसची मुवमेंट आहे. त्यामुळे या विक्स तयार झाल्यानंतर हा जो मेजर सप्लाय झोन तयार झालेला आहे हा जर आपण व्यवस्थित कनेक्ट केला तर आपण म्हणू शकतो की अशा पद्धतीची एक ट्रेंड लाईन इथे बनली आणि या ट्रेंड लाईनच्या वरती या रिसेंट कॅन्डलने खूप मस्त व्हॉल्यूम सहित ब्रेकआउट दिले आणि आत्तापर्यंत जे काही ब्रेकआउट झालेले होते या सप्लाय झोनच्या वरती ते जे कॅन्डल्स बनले होते, जो व्हॉल्यूम तयार झालेला, त्या सगळ्यापेक्षा हायेस्ट व्हॉल्यूम सध्याच्या ब्रेकआउट कॅन्डलमध्ये आहे. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की हा एक खूप स्ट्रॉंग ब्रेकआउट आहे आणि त्यामुळे हा ब्रेकआउट सस्टेन होण्याचे चान्सेस सुद्धा खूप जास्त आहेत. वीकली नंतर आपण वेल्सपनचा जेव्हा डेली चार्ट बघतो तेव्हा सुद्धा खूप इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला दिसतील. पण त्या इंटरेस्टिंग गोष्टी डिस्कस करण्याआधी एक डिस्क्लेमर, ते म्हणजे ऑलरेडी वन फोर्टी आणि वन फिफ्टी टू या लेवलला मी या स्टॉकमध्ये आपली पोझिशन घेतली आहे. हा स्टॉक माझ्या स्वतःच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड केला आहे, त्यामुळे हे डिस्क्लेमर तुम्हाला सांगणं फार गरजेचं आहे. तर आता डेली चार्ट जसं मी म्हणालो खूप इंटरेस्टिंग दिसतोय, तो म्हणजे जेव्हा जेव्हा मार्केट स्ट्रॉंग होतं त्यावेळेला स्टॉकमध्ये एक खूप चांगली अपसाईड रॅली आली, पण जेव्हा मार्केट वीक झालं तेव्हा मात्र स्टॉकमध्ये फॉल आला नाही किंवा स्टॉक खाली आला नाही, तर त्याऐवजी स्टॉकने आहे त्या लेवलवरती आपली प्राइस सस्टेन केली. हा एक खूप चांगला बुलिश मोमेंटमचा किंवा बुलिश ट्रेंडचा एक्झाम्पल आहे. स्टॉकने मुळात डेली चार्टवरती हा जो ओव्हरऑल रेजिस्टन्सचा झोन आहे किंवा सप्लायचा झोन आहे यावरती चांगल्या व्हॉल्यूम सहित आणि खूप चांगल्या आणि स्ट्रॉंग कॅन्डल सहित ब्रेक दिला आणि त्यानंतर जेव्हा मार्केट थोडंसं बेरिश झालं तेव्हा ही लेवल ब्रेक करून स्टॉक जर खाली आला असता तर आपण म्हणालो असतो की या स्टॉकमध्ये बुलची ताकद थोडी कमी होताना दिसते. पण इन्स्टेड स्टॉकने जे रिसेंटली स्ट्रक्चर बनवलं आहे ते कन्सॉलिडेशनचं स्ट्रक्चर बनवलेलं आहे, म्हणजेच स्टॉक अशा पद्धतीने वर गेलाय आणि इथे एक प्रकारचं कन्सॉलिडेशन आपल्याला दिसतंय, ॲक्युम्युलेशन झालेलं दिसतंय आणि या ॲक्युम्युलेशन फेजच्या वरती स्टॉक कदाचित लवकरच ब्रेक देईल आणि हा ब्रेक दिल्यानंतर स्टॉकमध्ये खूप चांगली रॅली येऊ शकते. जर ओव्हरऑल मार्केट कंडिशन्स अजूनच सपोर्टिव्ह असतील तर ती रॅली मॅसिव्ह सुद्धा असू शकते. पण याचा अर्थ असा आहे का की आपण यामध्ये ब्लाइंडली पोझिशन घेऊ शकतो? तर नाही. महत्त्वाच्या लेवल्स कोणत्या आहेत ज्या प्रत्येक ट्रेडरने, इन्व्हेस्टरने आपल्या लक्षात घ्यायला हव्यात किंवा डोक्यात ठेवायला हव्यात? तर सगळ्यात महत्त्वाची लेवल म्हणजे हंड्रेड अँड फिफ्टी हा जो झोन आहे या खाली जर स्टॉकने ब्रेक दिला वीकली किंवा डेली चार्टवरती तर डेफिनेटली या स्टॉकमधून, या पोझिशनमधून बाहेर पडण्याची ती योग्य वेळ असू शकते. आणि आता स्टॉप लॉस बघून झाल्यानंतर महत्त्वाचे टार्गेट लेवल्स कोणत्या असू शकतात हे बघण्यासाठी आपण दोन पद्धतीचा वापर करूया. त्यातली पहिली पद्धत म्हणजे फिबोनाची रिट्रेसमेंट. जेव्हा जेव्हा स्टॉक अनचार्टेड टेरिटरीमध्ये असतो, म्हणजेच यापुढे या स्टॉकचा चार्टच बनलेला नाही आहे, तर मग नक्की टार्गेट डिसाईड कसं करायचं? तर अशा वेळेला आपण फिबोनाची रिट्रेसमेंटचा आधार घेतो आणि इथे आपण जो लो पॉईंट आहे तो आणि रिसेंट हाय हे दोन्ही पॉईंट्स कनेक्ट करतो. हे कनेक्ट केल्यावर आपल्याला काय दिसतंय तर स्टॉकने सिक्स्टी थ्री पासून वन हंड्रेड अँड सिक्स्टी थ्री पर्यंतची खूप मस्त रॅली दिली खूप थोड्या दिवसांमध्ये, जवळजवळ फक्त एक वर्षभरामध्ये. त्यानंतर स्टॉकमध्ये एक पद्धतीचं रिट्रेसमेंट आलं आणि हे रिट्रेसमेंट सुद्धा जो फिबोचा गोल्डन रेशो आहे पॉईंट सिक्स वन एट इथंपर्यंत आलं आणि इथे परत एकदा स्टॉकने सपोर्ट घेतला आणि स्टॉक परत वर गेला. सो याच बेसिसवरती आपण असं म्हणू शकतो की वन पॉईंट सिक्स वन एटची जी लेवल आहे टू हंड्रेड अँड थर्टी फायची इथंपर्यंतचे टार्गेट्स आपण सेट करू शकतो based on the Fibo retracement.
ही झाली एक पद्धत स्टॉकचं टार्गेट काढण्याची. दुसरी जी पद्धत आहे त्यामध्ये आपण काय करू शकतो, जी काही रिसेंट रॅली आली त्याचं पर्सेंटेज आपण क्लिअरली कॅल्क्युलेट करू शकतो रेंज कॅल्क्युलेशनच्या बेसिसवरती. सो इथं आपल्याला दिसतं की एकशे चौदापासून एकशे सत्तरपर्यंतची रॅली या स्टॉकमध्ये रिसेंटली आलेली होती, जे जवळजवळ फोर्टी नाईन टू फिफ्टी पर्सेंटची. तर सेम रेंज आपण ॲड करू सप्लाय झोनच्या ब्रेक नंतर सुद्धा, आणि जर ती आपण ॲड केली तर जी लेवल येते ती सुद्धा येते टू हंड्रेड अँड ट्वेंटीपासून two hundred and twenty फाईव्हपर्यंत. म्हणजेच जर आपण डाऊन साईडचा विचार केला तर एकशे पन्नासपर्यंतची रिस्क या स्टॉकमध्ये नक्कीच आहे. आणि जर आपण रिवॉर्डचा विचार केला, अपसाईडचा विचार केला तर दोनशे वीसपासून दोनशे चाळीसपर्यंतचे टार्गेट या स्टॉकमध्ये येऊ शकतात. सो एक खूप मस्त रिस्क रिवॉर्ड रेशो या स्टॉकमध्ये सुद्धा आपल्याला तयार होताना दिसतोय. सो या बेसिसवरती तुम्ही या स्टॉक आपल्या वॉचलिस्टला ॲड करू शकता. हे कोणतंही बाय, सेल किंवा होल्ड रेकमेंडेशन नाही आहे. सो हे झाले या आठवड्याचे तीन महत्त्वाचे स्टॉक. मला खात्री आहे की तुम्हाला या व्हिडिओमधला जो ओव्हरऑल कॉन्टेंट आहे हा आवडला असणार आहे. If yes तर तसं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, आपल्या व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला अजून काही गोष्टी सुधारण्याची गरज वाटत असेल आपल्या व्हिडिओजमध्ये तर तसं सुद्धा डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये लिहा, जेणेकरून मी माझा कॉन्टेंट गेम आहे तो अजून थोडा ग्रो करण्याचा नक्की प्रयत्न करेन. काही खास गोष्टी आवडल्या असतील तर त्यासुद्धा नक्की लिहा, जेणेकरून त्या गोष्टी माझ्याकडून मी रिपीट करायचा प्रयत्न करेन. आणि तुमच्या लिस्टमध्ये, तुमच्या बऱ्याचशा ग्रुपमध्ये ट्रेडिंगबद्दल फॅसिनेशन असणारे असे खूप लोक असतील, अशा प्रत्येक माणसासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. खूप मेहनत घेऊन आपण सगळे व्हिडिओ बनवतो. आजच्याच व्हिडिओबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर पूर्ण व्हिडिओ चोवीस मिनिटाचा मी रेकॉर्ड केला होता आणि हा रेकॉर्ड केल्यानंतर असं लक्षात आलं की व्हिडिओमध्ये कोणताच ऑडिओ इनपुट आलेलाच नाही आहे, कारण माईक
सो मी हा व्हिडिओ.
परत रेकॉर्ड करतोय, ऑडिओ स्ट्रीमलाईनिंग करून आणि बाकी सगळ्या गोष्टी करून मग हा व्हिडिओ पब्लिश होईल तुमच्यासाठी. तर ही सगळी मेहनत आणि हे सगळे सॅक्रिफायसेस वर व्यर्थ जाऊ नयेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर प्लीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला चॅनल, आपला कॉन्टेंट शेअर करा. तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यासपूर्ण कॉन्टेंट देण्याचा माझा प्रत्येक आठवड्याला प्रयत्न असतो. त्यामुळे असाच एक अभ्यासपूर्ण व्हिडिओ घेऊन आपण परत भेटू पुढच्या आठवड्यामध्ये. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनल सबस्क्राईब करताय, व्हिडिओ लाईक करताय आणि इतरांपर्यंत शेअर करताय, या सगळ्या गोष्टींसाठी मनापासून thank you very much.